So student, today's topic is colours, shapes, vegetables, fruits and games. म्हणजेच रंग, आकार, भाज्या, फळे आणि गेम्स या घटकावर आधारित सॅम्पल क्वेश्चन, नमुना जे प्रश्न आहे त्यांचा आढावा आपण घेणार आहोत. Question number one, which of the given words is not the name of colour? Option A blue, option B yellow, option C heart, option four red. तर या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की कोणतं नाव नाही कलर्स, कलरचं कोणतं नाव नाही, रंगाचं नाव नसलेला शब्द कोणता आहे हे ओळखायचं आहे. ब्ल्यू निळा, येलो पिवळा, रेड लाल ही रंगांची नाव आहेत. Option number C heart is not a colour name. Question number two, which of the given shapes is a square? A triangle, square, heart, circle. तर याच्यामध्ये सांगितलेलं की स्क्वेअर चौरस आकार असलेल्या आकृती कोणत्या पर्यायामध्ये दिलेली आहे, तर ती आहे पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला स्क्वेअर हा दिलेला. Question number three, which of the given fruits is sour in taste? One, sweet lemon, B apple, C lemon, peach. यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की sour in taste fruit is sour, sour in taste means आंबट चव असणारे जे फळ आहे ते फळ, त्यामध्ये स्वीट लेमन, ऍपल आणि पीच ही जी फळं आहेत याची चव ही गोड असते आणि त्यामुळं ऑप्शन नंबर सी लेमन, लिंबू याची चव ही आंबट असते. Question four, which of the given vegetable is not a root vegetable? Is not a root vegetable. A potato, B pumpkin, C yam, D carrot. या ठिकाणी आपल्याला सांगितले की root is not root vegetable म्हणजे जी ज्याची मुळं जमिनीच्या खाली असतात आणि तिथून अशी भाजी, असं फळ, अशी जी भाजी आहे जिचं रूट, जिचे मुळं ही जमिनीच्या खाली असतात, म्हणजे कॅ पोटॅटो, कॅरोट आणि याम हे जे आहेत ती सर्व जमिनीच्या खाली असतात आणि पंपकिन हा जमिनीच्या वर या झाडांना लागतो. Pumpkin, option number B pumpkin is not a root vegetable.
Fifth, which of the given game is not outdoor game? Which of the given games, खाली दिलेले जे शेअर गेम्स आहेत त्याच्यातला is not outdoor game, कोणता आउटडोअर गेम नाही हे आपल्याला ओळखायचे. A football, B cricket, C kabaddi, D football, cricket, kabaddi is outdoor games. Carrom is indoor game. इथं सांगितलेलं आहे आपल्याला आउटडोअर गेम कोणता नाही, म्हणजे इनडोअर गेम कोणता आहे, तर इनडोअर गेम आहे carrom, option number D. Question number six, what is the shape of object show in the picture? ते जे पिक्चर आपल्याला दिलेले आहे त्याच्यामधला जो ऑब्जेक्ट आहे त्याचा शेप कोणता आहे, त्याचा आकार कोणता आहे? A circle, B cone, C oval, D heart. तर चौरस, सर्कल, कोन, हर्ट हे आकार त्याचे नाहीत, तर त्याचा आकार आहे ऑप्शन नंबर सी ओव्हल, अंडाकृती अशा स्वरूपाचा त्याचा दिलेल्या ऑब्जेक्टचा आकार आहे. तर आजच्या घटकामध्ये Colours, Shapes, Vegetable, Fruits आणि Games यावर आधारित सिंपल क्वेश्चन्स ची माहिती घेतली. Thank you.